चला आज आपण बनवूया बेसन रवा आप्पे आणि त्यासोबत छानशी ताकाची कढी. त्यासाठी थोडंसं ताक घ्यायचं, दह्याचं पण बनवलं चालते. ताक बनवून घेऊन त्यामध्ये थोडंसं बेसन कालवून घ्यायचं. छान त्याची बेसनची गोळी फोडून घ्यायची. याची आपल्याला कढी बनवायची आहे. त्यासाठी छान असं बेसन ताकामध्ये कालवून घ्यायचं, ज्यामुळे कढीमध्ये आपले गोळे होणार नाही. गोळे फोडून झाल्यानंतर याला फोडणी घालण्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आणि त्यामध्ये कुटलेलं लसण घालून घ्यायचं. छान असा लसण परतवून घ्यायचा तेलामध्ये. थोडीशी चिरलेल्या मिरची घालून घ्यायची. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. छान अशी फोडणी परतून घ्यायची. नंतर त्यामध्ये कालवलेलं बेसन ताक घालून घ्यायचं. थोडंसं शिजवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं त्यामध्ये. छान असं शिजवून घेतल्यानंतर पाणी घालायचं. याला छान असं कालवून घ्यायचं.
छान असं कालवून घ्यायचं, ज्यामुळे गुळे होणार नाहीत. आणि त्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. ही झाली कढी तयार आपली. आता आप्पे बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये रवा घालून घ्यायचा. एक मोठी वाटी रवा आणि एक अर्धी वाटी बेसन आणि बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा, मिरची घालून घ्यायचं. चिरलेली बारीक कोथिंबीर त्यामध्ये घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा घालून घ्यायचा. आणि त्यामध्ये दही किंवा ताक, इथे मी ताक वापरले आहे, तुम्ही कोणतं पण वापरू शकता. ताक घालून घ्यायची त्यामध्ये, छान कालवून घ्यायची. पाणी घालून अशी कालवून घ्यायची. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, साधारण अशी कालवून घ्यायची, ज्यामुळे आपले आप्पे फुलतील. ताक जर जास्त आंबट असेल तर कमी घालायचं आणि सपक असेल थोडं जास्त घालायचं. ते चवीनुसार घ्यायचे. छान असं आपलं हे आप्याचं सारण तयार झालं.
हे सारण आपलं तयार झालं. आता याला आपल्याला आप्पे पात्रात घालून घ्यायचं. आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं. आणि आपलं सारण घालून घ्यायचं. असं टाकून घेऊन ढक्कन ठेवून गॅसवर ठेवून घ्यायचं. हे झाले आपले झटपट आप्पे तयार. एकदम सोपी कृती आहे. थोडीशी भूक लागली की बनवू शकतो. लगेच छान वाफून निघतील, असे फुलून पण निघतील. हे झाली आपली आप्पे कढी तयार. एकदा नक्की करून पहा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.